मैलायुक्त सांडपाणी ओढ्याद्वारे नदीत, प्रदूषण नियंत्रण मंडळाने घेतले नमुने. प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली असता मैलायुक्त सांडपाण्यावर प्रक्रिया करणाऱ्या प्रकल्पातील सांडपाणी ओढ्याद्वारे नदीत मिसळत असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे प्रकल्पाच्या ठिकाणचे आणि हे सांडपाणी मिसळत असलेल्या ओढ्यातील पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेतले.
इचलकरंजी येथील मैलायुक्त सांडपाण्यावर प्रक्रिया करणाऱ्या प्रकल्पातील सांडपाणी ओढ्यातून नदीत मिसळत असल्याच्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या तक्रारीची दखल घेऊन आज क्षेत्रीय अधिकारी अंकुश पाटील यांनी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाच्या टाकवडे वेस येथील संपवेलची पाहणी केली. यावेळी हा संपवेल बंद असल्याचं स्पष्ट झालं. तर कचरा डेपोजवळ पाहणी केली असता घनकचरा प्रकल्पातील काळे सांडपाणी आणि मैलायुक्त सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाचं रसायनयुक्त सांडपाणी गटारीतून ओढ्यात जात होतं. यावेळी क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी महापालिकेचे आरोग्य अधिकारी, जल अभियंता, स्वच्छता निरीक्षकांशी संपर्क साधून विना प्रक्रिया सांडपाणी ओढ्यात न सोडण्याच्या सक्त सूचना केल्या. मैलायुक्त सांडपाणी प्रकल्पातून बाहेर पडणारे तसेच हे सांडपाणी ओढ्यात ज्या ठिकाणी मिसळतं त्या ठिकाणचे पाण्याचे नमुनेही घेतले. यावेळी संतोष हत्तीकर, अमोल सावंत, संतोष कांबळे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.